आदिशक्ती मुक्ताबाई की जय. मी तुम्हाला कथा सांगतो नारद पुराणातील. एक गुलिक होता, तो एवढा बदमाश होता की तो धन कमावायला, खायला कोणतं पण काम करत होता. खून करायचं काम पडलं की खून करायचा, मर्डर करायचं काम पडलं की मर्डर करायचा. हा गुलिक देव चोरी सुद्धा करत होता. तो मंदिरात जाऊन देवाच्या मूर्त्या चोरत होता की ते मूर्ती एकदम डायरेक्ट विक्र्यानी जाणार बा, आपण पकडल्या जाऊ. त्या मूर्तीचे तो हात, पाय, मुंडक असं विकत होता. तो एक दिवस जंगलात गेला. त्याला दिसलं एक मंदिर. ते मंदिर होतं भगवान विष्णूचं. मग तो गेला तिथं. लोक येत दर्शन घेऊन सोनं चढवून जात होते. लोक येत सोनं चढवून जात होते. मग असं चालत राहिलं. मग त्याने लय वाट पाहिली. एक ऋषी तिथं तपश्चर्या करत होते मंदिरात. ते हालायला तयार ना होते. ऋषी गुलिकनं लय वाट पाहिली. रातचे 2 वाजले तरी ते ऋषी हलले नाही. मग गुलिकच्या मनात आलं की या ऋषीचा काही बजेट बसावा लागतो. मग गुलिक गेला तिथं मंदिरात. त्यांनी घेतली तलवार, गरगर ऋषीची शेंडी गरगर फिरवली. ऋषीची शेंडी गरगर फिरवली आणि ऋषीला पाडलं खाली आणि त्यांच्या मानेवर लावली तलवार. मग ऋषी म्हणत असलो, यावद्दर्जयती द्रव्यम बांधवास्तावदेव हि, धर्माधर्मौ सहैवास्तामिहामुत्र न चापरः. मग गुलिकला एवढा पश्चाताप होतो, एवढा पश्चाताप होतो, रडू रडू त्याचा मृत्यू होऊन जातो. मग ऋषी तीर्थ घेतात, त्याच्या अंगावर शिंपडतात आणि अशा प्रकारे गुलिकला मोक्ष मिळतो. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.